नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 मार्च ते 1 एप्रिलचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. या व्हिडिओमध्ये येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या विभागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णतेची तीव्रता किती आहे हेही आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, जो WD होता जम्मू काश्मीर लेह लडाखमध्ये तो WD पुढे सरकला आहे. याचबरोबर अफगाणिस्तान आणि पाकिस्तान मार्गे ही बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो ढगांचा गुच्छ आहे तो राजस्थानचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे. वाऱ्याचा जो वेग आहे तो वाऱ्याच्या वेगामध्येही थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. उत्तरेकडून राज्याच्या दिशेने उष्ण हवा ही सातत्याने येत आहे, खास करून विदर्भाचा उत्तरेकडील भागामध्ये. याचबरोबर एक ट्रफ रेषा जी तयार आहे ती विदर्भापासून मराठवाडा, पश्चिम Maharashtra, याचबरोबर कोकणाचा जो उत्तरेकडील भाग पूर्वेकडील भाग असेल, तसेच कर्नाटक आणि केरळपर्यंत विखुरलेली सुरुवात पाहायला मिळत आहे. याच ट्रफ रेषेच्या प्रभावामुळे राज्यात येणाऱ्या काही दिवसांमध्ये पावसाची दाट शक्यता आहे. आपण सध्याची राज्याची स्थिती जर पाहिली, ढगांची स्थिती जर पाहिली तर सांगलीचा जो पूर्वेकडील भाग जो असेल, जत, कवठे, महांकाळ, याचबरोबर आटपाडीचा काही भाग असेल या ठिकाणी आपल्याला ढग पाहायला मिळतात. तसेच सोलापूरचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही आपल्या ढगांची स्थिती पाहायला मिळते. याचबरोबर कोल्हापूर, सांगलीचा जो पश्चिम भाग जो असेल, याचबरोबर सातारा, महाबळेश्वर, वाई व पुण्याचा काही भागामध्ये आपल्याला ढगांची स्थिती पाहायला मिळतात. हे जे ढग असतील या ढगामुळे सध्या पाऊस नाही. आपण आजच्या दिवसात हवामानाचा अंदाज जर पाहिला, म्हणजे आज 29 तारखेचा जर पाहिलं तर राज्याचा दक्षिण भाग असेल, कोल्हापूरमध्ये भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, चंदगड व राधानगरी या 1 ते 2 4 तालुक्यामध्ये काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो व सांगलीचा जो शिराळा असेल, वाळवा असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये काही अंशी बदल होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर टेम्परेचरचा विचार केला, आज दिवसभरमध्ये विदर्भातील बहुतांश भागामध्ये 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. सर्वाधिक तापमान हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता व चंद्रपूरमध्येही 42 डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग जो असेल आणि दक्षिण भाग असेल धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये 42 डिग्री सेल्सिअस व 41 डिग्री सेल्सिअस, तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, वर्धाचा उत्तरेकडील भाग जो असेल या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच खानदेशचा विचार केला, धुळे, नंदुरबार, जळगाव हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस. पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra बहुतांश संपूर्ण जिल्हे असेल, याच्यामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्येही 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये 38 डिग्री सेल्सिअस म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा जो समुद्रसपाटीचा भाग असेल, मात्र संपूर्ण विभाग जर पाहिला कोकणाचा या भागामध्येही 39 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं व काही अंशी उष्णता ही त्या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर आपण 30 तारखेचा हवामानाचा अंदाज जर पाहिला म्हणजे 30 तारखेला अजून पावसाची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. ते म्हणजे कोल्हापूर असेल, सांगलीचा पश्चिम भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जास्त पाऊस मात्र या ठिकाणी मात्र टेम्परेचर जर पाहिलं टेम्परेचर सर्वाधिक वाढण्याची शक्यता आहे. जर पाहिलं टेम्परेचरमध्ये विदर्भामधील चंद्रपूर असेल, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अकोला हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये 42 ते 43 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम Maharashtra पाहिलं तर जवळपास 41 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये 40 डिग्री सेल्सिअस व संपूर्ण कोकण किनारपट्टीचं जर पाहिलं, कोकण किनारपट्टी जर पाहिलं 38 ते 39 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला 30 तारखेला पाहायला मिळत आहे. याचबरोबर आपण 31 मार्चचा विचार केला, 31 मार्चला पश्चिम Maharashtra आतील सातारा जिल्ह्यात उत्तरेकडील भाग जो असेल मेढा, वाई, सातारा, भोर, शिरवळ, याचबरोबर <clears throat> पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल वडगाव, पौंड, भोर व पुणे शहर या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर <clears throat> अहिल्यानगरमध्ये राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव तसेच नाशिकचा निफाड, येवला, नांदगाव, इगतपुरी या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच खानदेशमध्ये जळगावचा जो दक्षिण भाग असेल जामनेर, पाचोरा, चाळीसगाव या भागामध्येही लाईट rain पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर टेम्परेचरचा विचार केला तर 31 तारखेला संपूर्ण विदर्भामध्ये 40 ते 41 डिग्री सेल्सिअस राहणार आहे. मराठवाड्यामध्येही 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील धुळे, नंदुरबार, जळगाव या तिन्ही जिल्ह्यामध्ये 40+ टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. मात्र नाशिकचं पाहिलं तर नाशिकमध्ये मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस व पूर्वेकडील संपूर्ण भाग असेल त्या भागामध्ये जर पाहिलं तर 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra आतील पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या संपूर्ण भाग असेल जो पश्चिम पूर्वेकडील या भागामध्ये 40, काही भागामध्ये 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. व संपूर्ण घाटमाथ्याचा भाग जो असेल सातारा, सांगली याचबरोबर पुण्याचा दक्षिण भाग या भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचा अलिबागपासून जो दक्षिण भाग जो असेल गोव्यापर्यंत या भागामध्ये काही भागामध्ये 32, काही भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मुंबई पासून उत्तरेकडे जर विचार केला या भागामध्ये आपल्याला 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण 1 एप्रिल रोजीचा हवामानाचा अंदाज जर पाहिला, 1 एप्रिलला खानदेशचा बहुतांश भाग नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जालना, छत्रपती संभाजीनगर, बीडचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम Maharashtra आतील सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या संपूर्ण विभागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित पावसाची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र या अंदाजामध्ये काही अंशी बदल होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण टेम्परेचरचा विचार केला, टेम्परेचर मात्र खानदेश याचबरोबर मुंबई असं या भागामध्ये कमी होणार आहे, कारण की ह्या ठिकाणी पाऊस ज्यावेळेला पडला त्याच्यानंतर तापमानामध्ये हलकीशी घट येण्याची शक्यता आहे. याचबरोबर दक्षिणचा विचार केला, पुणे असेल, याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र सोलापूर <clears throat> याचबरोबर जर सांगलीचा जो पूर्वेकडील भाग जो असेल, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग या भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच संपूर्ण मराठवाडा व संपूर्ण विदर्भ या भागामध्येही 40-41 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर 29 तारखेला म्हणजे आज नांदेड, याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सातारा घाटमाथ भाग, याचबरोबर रत्नागिरी या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या हलक्या पावसाचे ॲक्टिव्हिटी आहेत. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक असलेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर आपण 30 तारखेचा विचार केला, सांगली, कोल्हापूर, सातारा, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर सोलापूर, धाराशिव, बीड, पुणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये काही ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण 31 तारखेचा जर विचार केला तर 31 मार्च रोजी अहिल्यानगर असेल, नाशिक संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये धुळे असेल, याचबरोबर नंदुरबार, ठाणे, पालघर व पालघरचा दक्षिण भाग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. तसेच मराठवाड्याचा बीड असेल, याचबरोबर अहिल्यानगर असेल, याचबरोबर जळगाव, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण भाग जो असेल पश्चिम Maharashtra या भागामध्येही काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र तो पाऊस असेल तर हलका व काही वेळापुरताच राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 1 एप्रिल रोजीचा विचार जर केला, अहिल्यानगर असेल, पुणे, पुण्याचा घाटमाथा भाग, रायगड, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, याचबरोबर बीड या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होणार आहे. त्या ठिकाणी काही भागामध्ये मध्यम सरी, हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळे आणि नंदुरबार तसेच नाशिकचा घाटमाथा भाग, पालघर या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण विभाग जो असेल, याचबरोबर पश्चिम Maharashtra चा संपूर्ण विभाग आणि कोकणाचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं 29 मार्च ते 1 एप्रिलचा हवामानाचा अंदाज. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.